मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने सामाजिक कार्यकर्ते व भाजपा सदस्य श्री श्रावण शिंदे यांच्या वतीने प्रभाग क्रमांक दहा मधील नागरिकांना छत्र्या व मिसळ पार्टीचे आयोजन. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षम आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने सामाजिक कार्यकर्ते श्री श्रावणभाऊ शिंदे यांच्या वतीने प्रभागातील ज्येष्ठ नागरिक व महिलांना छत्री वाटप, मिसळ पार्टी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पपया नर्सरी येथील रेशीम गाठी हॉल येथे हा कार्यक्रम अतिशय उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून भाजपाचे शहर अध्यक्ष सुनील केदार, नाना शिलेदार, भाजपाचे ज्येष्ठ नेते महेश हिरे, माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर उपस्थित होते. या कार्यक्रमास भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज वाढदिवसाचं औचित्य साधून सातपूरमध्ये शरदभाऊ शिंदे, त्याचबरोबर उषाताई शिंदे आणि सातपूर मंडल या सगळ्यांनी इथे मिसळ पार्टी याचं आयोजन इथे केलेलं आहे. त्याकरता उपस्थित असलेले सर्व सातपूर मंडलाचे सन्माननीय पदाधिकारी, बरेच लोकप्रतिनिधी सर्वच इथे आहेत. बराच वेळ झाला आहे, आपल्या सगळ्यांचा जास्त वेळ घेणार नाही, परंतु उपस्थित असलेले ज्येष्ठ नागरिक, सर्व माझ्या माता आणि भगिनी, सर्व सन्माननीय मान्यवर, मी सर्वप्रथम आज सगळ्यांना धन्यवाद देते, सगळ्यांचं खूप आभार मानते की आपण सर्वजण आशीर्वाद देण्याकरता आणि शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित झाला. आपले असेच आशीर्वाद, आपलं सहकार्य, आपलं प्रेम यापुढे देखील असंच आमच्या सर्वांच्या पाठीशी राहू द्या, अशी मी विनंती देखील या निमित्ताने करते आहे.
गेल्या.
मी श्रावण उर्फ शरद भाऊ शिंदे सर्व आपल्या सर्वांच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. असेच प्रेम, अशीच आपुलकी आपण वेळोवेळी मला द्यावी ही नम्र विनंती. मी आई तुळजा भवानी चरणी अशी प्रार्थना करतो की लवकरच सीमाताई यांना मंत्रिपदी बघण्याची पश्चिम मतदारसंघाची इच्छा व अपेक्षा आहे व आई तुळजा भवानी ती लवकरात लवकर पूर्ण करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.